नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. ड्रग्ज माफिया ललित पाटील प्रकरणापासून ससून रुग्णालय चांगलंच चर्चेत आलं आहे. तत्कालीन डीन डॉक्टर संजीव ठाकूर यांच्यावर ड्रग्ज प्रकरणी कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी केली आहे.
हा विषय आम्ही सातत्यानं पोलीस खात्यापुढं संबंधित सर्व जी लोकं ह्याला कारणीभूत आहेत त्यांना अटक करा अशी मागणी केली. त्याच्यामध्ये अनेक लोक, अनेक डॉक्टर्स, पोलीस अधिकारी, पोलीस, जेलमधले अधिकारी यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली, पण संजय ठाकूरांना आजपर्यंत कारवाई केलेली दिसत नाही. आणि जी संजय ठाकूरांची बदली झाली ही ह्या प्रकरणात झालीच नाही. डॉक्टर त्या तत्कालीन डॉक्टर डीन काळे यांनी मॅटमध्ये गेले होते आणि मॅटमधनं त्यांची बदली झाली. आणि ह्या प्रकरणामध्ये संजीव ठाकूरांनी ज्या पद्धतीनं ललित पाटीलला पंचतारीख सेवा त्या दवाखान्यामध्ये दिली, दवाखान्यामधून ज्या पद्धतीनं अंमली पदार्थ विकले गेले, पोलिसांनी त्यामध्ये अटक केली आणि अटक करत असताना संजीव ठाकूरांचा ह्याच्यामध्ये मोठा रोल होता. आणि संजीव ठाकूरांना भाजपचे मंत्री लोक फोन करत होते आणि त्याच्यामध्ये ललित पाटलांना पंचतारीख सेवा त्यांनी दिली. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. आपण सातत्यानं म्हणतो की पुणे शहरामध्ये शिक्षणाचं माहेरघर आहे, सांस्कृतिक पुणे आहे. पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं ससून हॉस्पिटलमध्ये अंमली पदार्थ विकले जातात ह्यांचा आपण सातत्यानं पाठपुरावा करतोय, मी करतोय. ललित पाटील प्रकरणामध्ये संजीव ठाकूरांना पोलिसांनी दोषारोप पत्र ठेवून मंत्री महोदयांना त्याची परवानगी मागितली. आज 5 फेब्रुवारीपासून आज बरेच 20-25 दिवस झालेत आणि त्याच्यामध्ये अजूनही संजीव ठाकूरांना अटक करा अशी मागणी पोलिसांनी आम्ही केलेली होती आणि पोलिसांनी त्याच्यात दोषारोप पत्र ठेवलं आहे. पण आत्ताचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी त्याच्यावर पॉझिटिव्ह रिपोर्ट करून मुख्यमंत्र्यांकडे फाईल पाठवली असं समजलेलं आहे. आमचं विनंती आहे पुणेकरांची की हसन मुश्रीफ साहेब, तुम्ही ह्याच्यामध्ये कठोर कारवाई केली नाही तर या शासनावरचा विश्वास उडेल आणि लोकप्रतिनिधी या नात्याने मला रस्त्यावरून ह्याचं आंदोलन करावं लागेल. कारण जर तुम्ही अशा पद्धतीने जर पार्सलिटी केली आणि ह्याच्या पुढे पुण्यामध्ये विद्यार्थ्यांना शिकवायला पाठवायचं का नाही अशी चिंता पालकांना लागेल, हा संपूर्ण पुणे शहरावरचा विश्वास उडेल. आणि ज्या पद्धतीनं हसन मुश्रीफ त्याला पाठीशी घालतात ती पद्धत अत्यंत चुकीची आहे. माझी मुख्यमंत्र्याला आपल्या माध्यमातून विनंती आहे की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही ललित पाटील प्रकरणामध्ये संजीव ठाकूरांना अटक करा, त्यांचा आदेश द्या. आपल्याकडे आलेल्या फाईलचं आपण जर त्याच्यावर कडक कारवाई केली तर पुणेकर तुम्हाला धन्यवाद दिल्याशिवाय राहणार नाहीत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.